आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या बाळमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. एकोणीसशे सत्तेचाळीस साली अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, लाला लाजपतराय, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या नेत्यांनी आपल्या देशासाठी मोठे योगदान दिले. आज आपण आपल्या स्वातंत्र्याचा श्वास घेतो, कारण यांच्यासारख्या कारण यांच्यासारख्या नेत्यांनी आपल्या देशासाठी मोठे योगदान दिले. आज आपण आपल्या स्वातंत्र्याचा श्वास घेतो, कारण यां यांच्या संघर्षाने ही आपल्याला अमूल्य भेट दिली आहे. आपणही जबाबदार नागरिक म्हणून देशप्रेम, एकता आणि प्रगतीसाठी काम केले पाहिजे. स्वच्छता, शिक्षण आणि शिस्तता स्वीकार करून आपण आपल्या भारताला अधिक महान बनवू शकतो. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या माझ्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.